नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देश.
बरोबर आपल्या हस्ती कुस्ती लागेल. ताईंना विनंती आहात आपण, कारण आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. थांबा जरा की, थांबा की जरा. प्रत्येकाला वाटतं मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे, मग मुलगी पैलवान का होऊ नये? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करे. दोन छोट्या कन्या आखाड्यात लढतायत आणि ताईसाहेब आखाड्यात आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी. कुस्तीला प्रारंभ होतोय. जरा इकडे या. मंजुळाताई गावित आमदार साहेब, साक्री तालुक्याच्या आमदार ताईंच्या शुभहस्ते अकराशे रुपये इनामाला कुस्ती लागली आणि सलामी दिलेले दोन छोट्या कन्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि कुस्ती चालू झाली, कुस्तीला सुरुवात झाली. दोन रणरागिणी वाघिणी लढाई लागल्या. शबास शबास. समोरून खेमी डावाचे प्रकार. वा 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 वा. अकराशे रुपये इनाम ठेवलेला आहे त्या कुस्तीसाठी. ऋतिक राजपूत पैलवान मैदानात या. कुस्ती चालू आहे, कब्जा घेतलेला आहे. दोन छोट्या मुली लढतायत. आता मुलांच्या तुलनेत मुली कमी नाहीत, मुली हम भी कुछ कम नाही म्हणून कुस्तीचे मैदान गाजवायला लागलेले आहेत. आता सांगितलं, प्रत्येकाला वाटतं मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, तहसीलदार झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, वैमानिक झाली पाहिजे, मग पैलवान का होऊ नये? सव्वाशे कोटीचा भारत देश, एकशे अठरा खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते. भारत देश पदकापासून वंचित होता. एका मुलीने शान राखली, साक्षी मलिक नावाची मुलगी हरियाणाची, तिने पदक मिळवून दिलं आणि भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं. तेव्हापासून मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आले. आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. करा टाळ्या त्या दोन्ही कन्यांसाठी, करा टाळ्या. टाळ्या करून कौतुक करा. टाळ्या करा, जीएसटी टॅक्स काही लागत नाही. दोन छोट्या कन्या लढतायत. लेकराचे हित झाले माऊलीचे चित्त. बस बस. चला कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. कुस्ती करा.
शबास. ओ, आणि पंचाचा, अरे बापरे, वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु.
हॅलो,
वा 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 वा,
हिरामन जाधव मैदानात इकडे.
शाबास आहे. त्या छोट्या कन्येचं कौतुक केलेलं आहे. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कोण शिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ती मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे.
हॅलो, जर पहिलवानांनी जर तुम्ही लेट होशाल कुस्ती रद्द करण्यात येईल. थोडी खेळगाव आणि ऋतिक राजपूत धुळे मैदानात लवकर या, इथं मैदानात कुस्ती नाही.